आज मी तुम्हाला नामाबद्दलचं महत्त्व सांगत आहे. नाम हे परमात्मा स्वरूपच आहे. तर मग नाम म्हणजे भगवंताचं नाव, साधन या दृष्टीने देवाच्या निरनिराळ्या नावात फरक नाही. नाम हा जीव आणि शिव यांच्यामधला दुवा आहे. नाम हे साधन आहे आणि साध्यही आहे. नाम सगुण आहे आणि निर्गुणी आहे. नामाचा आरंभ हा सगुणात आहे तर शेवट निर्गुणात आहे. आरंभ सगुणात आहे असं म्हणण्याचं कारण हे की भगवंत हा मुळात जो निर्गुणच आहे, निराकार आहे. जेव्हा सगुणात आला तेव्हाच त्याला नाम रूप लागले आणि सगुण रूप नाहीसे झाले तरी नाम शिल्लकच राहिले, म्हणूनच ते निर्गुणही आहे. तेव्हा सगुण आणि निर्गुण भक्तीला आधार नामाचाच आहे. भक्ती सगुण करा किंवा निर्गुण करा, त्याला नामाचाच आधार आहे. नाम हा सत्संगाचा पाया आहे आणि कळसही आहे. नाम म्हणजे आपली वृत्ती आणि भगवंत यांना जोडणारी साखळी आहे. कसंही नाम घ्या तरी ते आपल्याला भगवंताला जोडल्याशिवाय राहत नाही. लग्न झाल्यावर स्त्री जशी नवऱ्याशी एकरूप होऊन जाते, त्याचप्रमाणे वृत्तीचे नामाशी लग्न होऊन ती नामरूप बनली पाहिजे. नाम हे अत्यंत सूक्ष्म आहे आणि वृत्ती सुद्धा सूक्ष्म आहे. म्हणून नाम घेण्याने वृत्ती सुधारेल. सतत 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 21 दिवस जी गोष्ट आपण करतो ती आपल्या अंगवळणी पडते. नाम घेणं म्हणजे आपली साधनामधील पहिली पायरी आहे आणि ही पहिली पायरी जर आपण पार केली तर आपण सतत आपण पायऱ्या पुढे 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 चढत जाऊ. त्यासाठी अगोदर तुम्ही काहीही करू नका, आपलं मन परमार्थामध्ये लागत नाही, तर त्यासाठी काय करा तर नाम घ्यायला सुरुवात करा. आणि नाम घ्यायला सुरुवात केली की आपोआपच तुम्हाला नामाची गोडी लागेल आणि मग परमार्थाची पहिली पायरी चढल्यासारखं वाटेल आणि तुम्हाला सतत भगवंताकडे खेचल्यासारखं वाटेल. त्यासाठी पहिली आपली नामाने सर्व काम क्रोध मद मत्सर निघून जातील आणि मग आपल्याला परमार्थाची गोडी लागेल, आपली वृत्ती सुधारेल. वृत्ती सुधारली चित्त शांत होईल. चित्त शांत झालं की निष्ठा उत्पन्न हे होईल. सगळ्यांचा भावार्थ एकच आहे.
अन्नाला स्वतःची चव असते, त्यात आपण आपली गोडी आणि आवड घालून नंतर ते खातो. पण नामाला स्वतःची अशी काही चव नसते, त्यात आपण आपली गोडी आणि आवड हे घातली पाहिजे. आपण जितकी जास्त गोडी, जितका जास्त भाव होतो, तेवढंच आपल्याला नामस्मरणात मन लागेल. आपण इतकं तीव्रतेने भगवंताला आळवलं पाहिजे की खरंच आपण मंत्रमुग्ध होऊन जर आळवलं तर भगवंताला साक्षात आपल्या पुढे उभे राहावे लागेल. गोडी त्यात घातली ना आपण आपल्या नामस्मरणामध्ये, तितकं ते आपल्याला घ्यायला गोड वाटेल. पंढरपूरला जायला पुष्कळ रस्ते आहेत, परंतु सर्वांना शेवटी बारीतूनच जावे लागते, बारीत जाऊनच दर्शन घ्यावे लागते. त्याप्रमाणे इतर साधने जरी केली तरी नामसाधन केल्यावरच आत्मस्वरूपाची प्राप्ती होते. आपण नाम घ्यावे, ते नाम ते आपणच आपल्या कानांनी ऐकावे आणि ते घेता घेता शेवटी स्वतःला विसरून जावे. जेव्हा आपण भान विसरून जातो ना, तो आनंद स्वरूप परमात्माच त्यावेळेस आपल्यामध्ये उतरतो आणि तो जो ज्यावेळेस आनंद होतो ना, तो आपल्याला गगनात मावेनासा असतो आणि तीच तर खरी भगवंताची भेट असते. आपण अशा प्रकारे नाम घेतलं पाहिजे आणि आपण स्वतःला विसरल्यानंतर हाच नाम साधनेचा आनंदाचा मार्ग आहे. जसे आपले आपलेपण आपल्या नावात आहे, तसे देवाचे देव पण त्याच्या नामात आहे. आपण आज जे नाम घेतो तेच नाम शेवटपर्यंत कायम राहते, परंतु देह बुद्धी जशी जशी कमी होत जाईल तसे तसे नाम अधिकाधिक व्यापक आणि अर्थगर्भ बनत जाते आणि शेवटी नाम हे परमात्मा स्वरूपच आहे असा अनुभव येतो. पाणी हे जसे शरीराचे जीवन आहे तसे नाम हे मनाचे जीवन बनले पाहिजे आणि खरंच नाम इतके खोल गेले पाहिजे की प्राणाबरोबरच ते बाहेर पडावे. अंतकाळ येईल तेव्हा मुखात नाम असावे. अंतकाळी अगदी शेवटी सुटणारी वस्तू म्हणजे भगवंताचे नाम पाहिजे. नामातच शेवटचा आपला श्वास गेला पाहिजे अशी भगवंताला नेहमी विनवणी करावी. प्रपंचातलं तर आपण मागून मागून देवाकडे थकलो. अरे प्रपंचातलं तर भगवंताने आपल्याला सर्व काही दिलेलंच आहे, पण जो करता करवित आहे त्यालाच जर आपण मागितलं तर आपल्याला प्रपंचातली कुठल्याही गोष्टीची उणीव पडणार नाही. जो करता करवित आहे, दाता आहे, त्याला स्वतःला त्यालाच आपलंस करा ना. का मागता तुम्ही मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला ते पाहिजे? अरे काहीही मागू नका, भगवंताला आपलंस करा, सर्व काही तुमचं आहे. नाम घेत राहा, नाम घेत राहा आणि अशी सवय होऊन जाते की आपण नाम घेता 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 आपलं सर्व शरीर नाममय होऊन जातं आणि प्रत्येक श्वासात नाम बसतं, प्रत्येक क्षणाला नाम कितीतरी वेळा आपल्या मुखातून येऊन जातं. अशी शरीराला सवय होऊन जाते की आपल्याला कुठलं काही आठवत नाही, नाम आपल्या नसा नसातून नाम येत जातं. तेव्हा तुम्हाला भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि खरंच अशा प्रकारे तीव्रतेने आपण संसारातल्या सर्व गोष्टीची तीव्रतेने परमेश्वराकडे मागणी करतो, पण आपण खरंच तीव्रतेने भगवंताला कधी मागतो का? एवढी तीव्रता, प्रपंच इतकी तीव्रता जर आपली नामामध्ये असेल, भगवंताला मिळवण्यामध्ये असेल, तर तुम्हाला भगवंत मिळाल्याशिवाय राहणार नाही, ही मी 100% खात्री देते. खरंच मला सुद्धा यातलं काही ज्ञान नाही, पण आता जे साधनेमध्ये आनंद निर्माण होतो, आनंद प्राप्त होतो, तो खरंच अवर्णनीय आहे. खरंच आपण नाम अशा पद्धतीने घ्या की भगवंताला काहीही लागत नाही साधन सामुग्री, आपण फक्त मन भावना, आपला भाव देवाजवळ ठेवा आणि तीव्रतेने देवाला हाक मारा. पहा तुम्हाला तुमच्या हाकेला भगवंत येतो की नाही ते. आणि खरंच नामात एका आनंदाशिवाय दुसरं काहीही नाही. आणि आनंद म्हणजेच तो परमात्मा आहे. आनंद आपल्या जीवनात जर आला तर तो परमात्माच आपल्या जीवनामध्ये आहे असं समजायचं. जो तुम्हाला ज्यावेळेस खरा खुरा वस्तूचा आनंद नाही बरं का, आपल्याला परमार्थामध्ये जेव्हा आनंद होतो ना, जेव्हा खरंच आनंद होतो ना, तर तो आपल्याबरोबर भगवंत आहे असा साक्षात्कार असतो. आणि तुम्ही खरंच समजून जा, खरा खुरा आनंद जर परमार्थात तुम्हाला जाना, तुम्ही आपलं जप करता, नाम घेता, पण ते मनापासून नसतं, त्यामुळे भगवंताचा आनंद, भगवंताच्या नामाचा आनंद मिळत नाही. आणि खरंच जेव्हा आनंद मिळतो तेव्हा तुम्हाला समजून जा की खरंच भगवत प्राप्ती झालेली आहे आणि त्या आनंदात रमा, आनंद मिळवा, आनंद.